उतरलं होतं.
पलीकडे गंगाजीच्या पारमध्ये.
आणि तिथून तिथून बोलावलं, या घेऊन या, देव सामान द्या. आठवते का तुला? वृंदावनचे महात्म्य आहे. एक रमानंद गुरु शरणानंद आणि दुसरा आहे राजेंद्र.
राजेंद्र दासजी.
दर्शनाला गेलो होतो ना बाकी बिहारीच्या.
हो हो.
आम्हाला घेऊन गेले होते.
हो.
ते गेले तर सारे उठून उभे राहिले, नमस्काराची रेंग लागली. जवळजवळ किती गाई आहे त्यांच्याजवळ?
5-6 हजार आहे.
गुरु राजेंद्र राजेकडे 5-6 हजार गाई आहे.
अरे बापरे, वृंदावनमध्ये?
वृंदावन. त्याच्याकरता खूप व्यवस्था आहे सगळ्या.
हो हो.
तर जागा कमी पडते चारण्याकरता, चाराला जागा पाहिजे ना.
हो, चारायला.
14 कोटीला घेऊन टाकले. किती? त्याला मानणारे लोक असते.
हो.
ते शेजारची जागा जवळ पडत होती.
हो हो.
वृंदावनची.
वृंदावनचे.
म्हणजे कमी पडायची पाणी बिणी. ते काहीतरी 2 कोटीला घेऊन टाकले. आणि आपल्या गुरुचं स्मारक आपल्या याचा सगळं संगमवरी सगळा
हो.
11 कोटी रुपयाचा आहे.
11 कोटी रुपये.
स्मारक. आपलं महाराष्ट्र म्हणजे त्याप्रमाणे काहीच नाही, तरी माणसं फुगल्यासारखी असतात. श्रीमंती जिरवतात, श्रीमंती जिरवतात.
हो, बरोबर.
इतका फरक आहे.
तरी पण त्याचं दान धर्म सुटत नाही बाबा.
खरंच आहे.
एवढे कोट्याधीश लोक असून दान धर्म सुटत नाही.
रोज अन्न चालू असतं.
अन्नदान, सेवा.
ब्राह्मणाकडून मंत्र म्हणून घ्यायचे, त्यांना दक्षिणा द्यायची ठराविक असे. कार्यक्रम असे कोणतेच बंद पडू देत नाही, दुसऱ्याच्याकडून करून घेतात.
हो हो.
त्यांच्या महिने ठरलेले असतात. इतके पोरं जर मंत्र म्हणायला आले तर महिन्याला त्यांना 50,000 द्यायचे. महिनाभर काय करून द्यायचं?
जप करून घ्यायचं.
विधी विधी असते ना.
विधी, हां.
असे 100-200 साधू आहे त्यांच्याकडे. 100-200 साधू नुसते नामस्मरण करतात. हां, <clears throat> नाम बँक अखंड भजन चालू त्यांचं तिथं आश्रमात.
हां.
त्यांना रोजाना माणसं लावलेली. हा, अखंड रात्रंदिवस 24 तास.
राजेंद्र दादा. रामनाम.
हां, झांज आणि तबला.
दुसरं काही नाही.
हां, त्याच्यावर दोघं जण त्याच्या ज्या ड्युट्या ठरलेल्या आहे 24 तास.
म्हणून तर एवढा महिमा आहे ना आज त्यांचं, एवढं भारत प्रसिद्ध जग.
अखंड जीवन, अखंड नामस्मरण.
तिथं आपल्या गोविंदगिरीच्या कार्यक्रमाला आले होते.
आले होते, हो, आले होते.
भागवत त्यांच्याकडेच होतं.
आपल्या
गुरुशरणानंद आले होते, पण एकच दिवस राहिले आळंदीला.
आळंदीला का?
हं. आले होते.
गोविंद गुरुच्या कार्यक्रमामध्ये
आले होते, आले होते.
यांचा भागवत होतो कोणाचं?
राजदास स्वामींचा.
योगीजी पण आलते ना?
योगीजी आले होते.
योगीजी आले आले.
आमचं कीर्तन तिकडं चालू काल्याचं आणि तिकडं आले होते. आम्हाला तिकडे येऊन दिलंच नाही.
बरेच महात्मे बोलावले होते, आले बाकी.
हो, 75 महात्मे बोलवले होते.
बागेश्वर धाम जे आले होते. बागेश्वर धाम.
हो, आले.
<laughs> रामदेव बाबा.
2 कोटी रुपये मंडप अमकं तमकं याच्याकरताच लागले होते.
हो हो हो.
त्यांच्याकडे ते श्रीमंत लोक आहेत.
हो, श्रीमंत लोक त्यांचे.
फार श्रीमंत लोक आहेत, त्याच्यातले मुख्य आहे.
माहेश्वरी समाजाची लोक त्यांच्या पाठीशी जास्त.
सगळे गुरु मानतात. नाही, आपल्या महाराष्ट्रातला कवी पुढे गेला. राम मंदिरचं अर्थशास्त्र त्याच्याकडे.
हो हो हो.
आपल्या वारकऱ्यातच पुढे आलेला आहे.
<laughs>
डुडुळगाव रोडवर केवढा आश्रम आहे.
हो, मोठा.
डुडुळगावला त्यांचा, हो, मोठा आश्रम केला. मी काही गेलो नाही अजून त्यांच्या आश्रम.
फार मोठा आश्रम आहे, आधुनिक पद्धतीचा,
हो.
भक्तिमय आहे म्हटलं.
भक्तिमय आपलं महाराष्ट्रामध्ये वातावरण.
वेळीच आहे, पण भक्ती जास्त आहे.
हो हो.